लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक अवघी काही दिवसांवर आली आहे, काही महिन्यांवर आली आहे. यासाठी देशातील सर्व छोट्या मोठ्या पक्षांनी या निवडणुकीसाठी कंबर कसलेली पाहायला मिळते. इंडिया आघाडीनं नितीश कुमार यांच्या रूपाने बसलेला धक्का पचवून पुन्हा तयारीला सुरुवात केली आहे. दुसरीकडे सत्ताधारी भाजपकडून पूर्ण बहुमताचा विजय मिळवण्याचे दावे केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर गेल्या दहा वर्षात विरोधी पक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपसमोर निष्प्रभ ठरल्याचं बोललं जात आहे. मात्र सत्ताधारी पक्ष भाजप मागच्या दहा वर्षात तीन वेळा बॅकफूटवर गेला होता. परंतु ही संधी विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसने आणि इतरांनी गमावलेली पाहायला मिळते. नेमक्या त्या तीन वेळा कोणत्या आहेत, कोणत्या तीन संधी आल्या होत्या विरोधी पक्षाकडे, काँग्रेसकडे, ज्यावेळी भाजप बॅकफूटवर गेला होता, याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, दोन हजार चौदा साली केंद्रात भाजपची सत्ता आल्यापासून तीन वेळा मोठ्या काळ मोठ्या काळासाठी भाजप बॅकफूटवर असताना विरोधकांनी त्यावर कोणतीही खेळी न करता भाजपला थेट पुनरागमन करण्याची संधी दिली, असं घडलेलं पाहायला मिळतंय. मग पहिली संधी दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर लगेचच दोन हजार पंधरामध्ये विरोधकांनी चांगली संधी चालून आली होती. त्यावेळी भाजपचे मोदी सरकार नवीन होते, अद्याप स्थिर सावध झालेलं नव्हतं, त्यांच्या खात्यात अद्याप कोणतंही भरीव यश आलेलं नव्हतं किंवा त्यांनी अशी कोणती मोठी घोषणा केलेली नव्हती. भाजपनं जानेवारी दोन हजार पंधरामध्ये दिल्ली निवडणुकांचा सामना केला. दिल्लीमध्ये तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. आपने अर्थात आम आदमी पार्टीने सत्तर पैकी सदुसष्ट जागा दिल्ली विधानसभेच्या जिंकलेल्या पाहायला मिळतात. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये विरोधकांची मोदी विरोधातील पहिली आघाडी उभी राहिली. बिहारमध्ये बिहार निवडणुकीत या आघाडीला यश मिळालं. भाजपचा बिहारमध्ये पराभव झाला. बिहारनंतर पुढच्या चार महिन्यामध्ये भाजपनं पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि इतर निवडणुकांमध्ये स्वतःला पराभवाला सामोरं गेलेलं पाहायला मिळतं. त्या निवडणुका गमावल्या, पण आसामनं त्यांना वाचवलं. आसाममध्ये त्यांना पुनरागमनाची संधी मिळाली आणि त्यानंतर बिहारमध्ये विजय त्यांना मिळालेला पाहायला मिळतो. नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये विरोधकांना आक्रमक होण्याची संधी होती, पण तेव्हा विरोधक निवांत होते. मोदी आत्ताच आलेत, लवकर त्यांची प्रसिद्धी कमी होईल आणि आपले दिवस पुन्हा येतील अशा आविर्भावात तेव्हा विरोधक वावरत होते. ती पहिली संधी विरोधकांनी आणि काँग्रेसने गमावली. जानेवारी दोन हजार चौदा ते मे दोन हजार पंधरा या पंधरा महिन्यांच्या काळामध्ये भाजपला आसाम वगळता सर्व निवडणुकांमध्ये विजय मिळवता आलेला नव्हता, त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला होता. त्यामुळे काँग्रेसने ही पहिली संधी गमावलेली पाहायला मिळते. यानंतरची दुसरी संधी दुसरी संधी आली नोटबंदीनंतर. नोटाबंदी झाली, त्यातून देशभरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्याचं प्रतिबिंब दोन हजार सतरा ते अठरामध्ये दिसून आलं. गुजरातमध्ये सामाजिक वातावरण ढवळून निघालं. पटेल आंदोलनाची व्यापक चर्चा सुरू झाली. त्यामुळे कमकुवत झालेल्या काँग्रेसने जवळजवळ भाजपला पराभूत केलेलं होतं. भाजपचा कर्नाटकमध्ये पराभव केला. त्यापाठोपाठ राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश भाजपचा पराभव झाला. या काळात अर्थव्यवस्था संकटात होती, ग्रामीण भागात असंतोष होता, शेतकऱ्यांमध्ये असंतोष होता. पाच राज्यामध्ये भाजपचा पराभव झाला. पण दुसरी संधी देखील काँग्रेस आणि विरोधी पक्षांना डावलली, यांना त्या संधीचं सोनं करता आलं नाही किंवा भाजपला धारेवर धरता आलेलं नाही. अशा रूपाने ही दुसरी संधी काँग्रेसनं गमावलेली पाहायला मिळते. त्यानंतर तिसरी संधी भाजप बॅकफूटवर जाण्याची काँग्रेस आणि विरोधी पक्षांकडे आली ती कोरोना काळामध्ये. कोरोना काळात काँग्रेसनं भाजपाविरोधात आघाडी घेण्याची तिसरी संधी गमावली. कोरोनामुळे सगळीकडे चिंतेचं वातावरण होतं, निर्माण झालेलं होतं. भाजपचा बंगालमध्ये पराभव झाला तेव्हाच देशात कोरोनाची दुसरी लाट येत होती. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींची प्रसिद्धी ही खाली घसरते की काय असे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले होते. पण तेव्हाही विरोधकांनी काहीच केलं नाही आणि हाताची तिसरी संधी आलेली गमावली. अशा प्रकारे तीन वेळा भाजप बॅकफूटवर गेलेलं असताना काँग्रेस आणि विरोधकांनी ह्या तिन्ही संधी गमावलेल्या पाहायला मिळतात. मग याचाच परिणाम म्हणून की काय दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी इंडिया आघाडी जी तयार झाली आहे, या इंडिया आघाडी एवढ्या मोठे विरोधी पक्ष एकत्र आल्यानंतर देखील इंडिया आघाडी या निवडणुकीमध्ये चुरस देऊ शकत नाही अशा चर्चा देखील होत असतात. परंतु इंडिया आघाडीची चांगली घडी बसून लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडी चुरस देण्याची शक्यता अनेक जण देखील वर्तवण्यात येत आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक एकतर्फी होईल का चांगली चुरशीची होईल? देशात नेमकं काय वातावरण आहे यावर तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.